नमस्कार बालमित्रांनो, आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या मराठी चॅनेलवर. इथे आपण पाहतो इतिहासातून प्रेरणा देणारे क्षण, थोर व्यक्तिमत्वांचे विचार आणि मराठी स्वाभिमान जागा करणारे शब्द. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा तेजस्वी जीवन परिचय, जो आजही आपल्याला अन्यायाविरुद्ध उभं राहायची ताकद देतो. चला तर मग सुरू करूया आजचा हा प्रेरणादायी प्रवास. आई जिजाऊंच्या संस्कारांचा होता दीप. आई जिजाऊंच्या संस्कारांचा होता दीप, त्यातून पेटली स्वराज्याची अखंड ज्योत अपार. राजा नव्हे तो जनतेचा आधार, राजा नव्हे तो जनतेचा आधार, म्हणूनच शिवराय आजही आहेत अमर, म्हणूनच शिवराय आजही आहेत अमर. नमस्कार मान्यवर, अध्यक्ष महोदय, प्रमुख पाहुणे, शिक्षकवृंद आणि माझ्या सर्व शिवभक्त बांधवांनो, आज आपण येथे जमलो आहोत ते एका महापुरुषाच्या स्मरणासाठी, ज्यांचे नाव घेताच अंगावर शहारा येतो, छाती अभिमानाने भरून येते आणि मन आपोआप म्हणते, जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ एक राजे नव्हते, ते एक विचार होते, एक स्वप्न होते आणि स्वराज्याची जिवंत ज्वाला होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. वडील शहाजी राजे भोसले हे पराक्रमी सरदार होते आणि आई जिजाऊ माता या संस्कारांची मूर्ती होत्या. जिजाऊ मातांनी लहानपणापासूनच शिवाजी महाराजांच्या मनात रामायण, महाभारत, धर्म, नीती, शौर्य आणि स्वराज्याची बीजे रोवली. हे राज्य आपले आहे, हे स्वराज्य आहे, ही भावना त्यांच्या रक्तात भिनवली. लहान वयातच शिवाजी महाराजांनी मावळ्यांना सोबत घेऊन डोंगरदऱ्यांमध्ये भटकंती केली, किल्ल्यांचे महत्त्व ओळखले आणि जनतेच्या दुःखाशी स्वतःला जोडले. अन्याय, अत्याचार आणि परकीय सत्तेच्या जुलमाविरुद्ध उभे राहण्याचा निर्धार त्यांनी केला. त्या काळात मोठमोठे सुलतान, मोगलांची सत्ता आणि बलाढ्य सैन्य असतानाही शिवाजी महाराज कधीच डगमगले नाहीत. महाराजांनी स्वराज्य स्थापनेची सुरुवात तोरणा किल्ला जिंकून केली. त्यानंतर राजगड, सिंहगड, पुरंदर, प्रतापगड असे अनेक किल्ले त्यांनी स्वराज्यात सामील केले. प्रतापगडावर अफजलखानाचा केलेला पराभव हा केवळ युद्धनीतीचा विजय नव्हता, तर स्वराज्याच्या आत्मसन्मानाचा विजय होता. शत्रू कितीही बलवान असला तरी बुद्धी, धैर्य आणि योग्य वेळेची निवड असेल तर विजय आपलाच असतो, हे शिवाजी महाराजांनी दाखवून दिले.
छत्रपती शिवाजी महाराज फक्त शूर योद्धे नव्हते, तर ते आदर्श प्रशासकही होते. त्यांनी रयतेचे राज्य उभारले, शेतकऱ्यांचे रक्षण केले, स्त्रियांचा सन्मान केला आणि धर्माच्या नावाखाली होणारा अन्याय कधीच सहन केला नाही. त्यांच्या सैन्यात शिस्त होती, त्यांच्या राज्यात न्याय होता आणि त्यांच्या मनात फक्त स्वराज्याचा विचार होता. सोळाशे चौऱ्याहत्तर साली रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते छत्रपती झाले. हा केवळ एका व्यक्तीचा राज्याभिषेक नव्हता, तर मराठी माणसाच्या स्वाभिमानाचा राज्याभिषेक होता. त्यांनी हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि संपूर्ण भारताला स्वातंत्र्याचा मार्ग दाखवला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी शिवाजी महाराजांनी देह ठेवला, पण ते कधीच मरण पावले नाहीत. कारण शिवाजी महाराज हे विचार आहेत, प्रेरणा आहेत आणि प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात धडकणारे नाव आहे. आजही जेव्हा अन्यायाविरुद्ध उभे राहायची वेळ येते, तेव्हा शिवाजी महाराज आठवतात. आजही जेव्हा स्वाभिमान जागा होतो, तेव्हा शिवाजी महाराज डोळ्यांसमोर उभे राहतात. छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती ही केवळ तलवारीवर अवलंबून नव्हती, तर ती बुद्धी, वेग, गुप्त हालचाल आणि योग्य वेळेच्या अचूक निर्णयावर आधारलेली होती. गनिमी काव्याची पद्धत त्यांनी विकसित केली आणि ती इतकी प्रभावी ठरली की बलाढ्य मोगल सैन्यालाही डोंगरदऱ्यात थांबवून ठेवले. कमी सैन्य, मर्यादित साधने असूनही महाराजांनी मोठ्या मोठ्या साम्राज्यांना हादरवून सोडले. कारण त्यांच्या प्रत्येक लढाईमागे स्वार्थ नव्हता, तर स्वराज्याचा पवित्र विचार होता. शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व हे फक्त रणांगणापुरते मर्यादित नव्हते. ते स्त्रियांचा अपमान सहन न करणारे राजे होते. कोणत्याही युद्धात स्त्रिया, मुले, साधू संत यांना त्रास होऊ नये यासाठी त्यांनी कडक आदेश दिले होते. शत्रूची स्त्री जरी सापडली तरी तिला सन्मानाने घरी पोहोचवले जाई. आजच्या काळातही स्त्री सन्मानाचा विचार करताना शिवाजी महाराजांचे नाव आदराने घेतले जाते, कारण त्यांनी सत्तेला माणुसकीची जोड दिली. महाराजांनी उभारलेले स्वराज्य हे तलवारीच्या धाकावर नव्हे, तर रयतेच्या विश्वासावर उभे होते. शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान होऊ नये, त्यांच्या जमिनी सुरक्षित राहाव्यात यासाठी त्यांनी विशेष काळजी घेतली. करपद्धती न्याय्य ठेवली, अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांना कठोर शिक्षा दिली आणि सामान्य माणसाला राजाच्या जवळ नेऊन ठेवले. म्हणूनच शिवाजी महाराजांचे राज्य हे राजाचे राज्य नव्हते, तर जनतेचे राज्य होते. म्हणूनच आज फक्त शिवाजी महाराजांचे स्मरण करून थांबू नये, तर त्यांच्या विचारांवर चालण्याची शपथ घ्यावी. सत्य, धैर्य, स्वराज्य आणि रयतेचा सन्मान हेच खरे शिवरायांचे पूजन आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्माच्या नावाखाली होणारा अन्याय कधीच सहन केला नाही. सर्व धर्मांप्रती त्यांचा दृष्टिकोन समान होता. मशिदी, मंदिरे, दर्गे यांचा सन्मान राखण्याचे स्पष्ट आदेश त्यांनी दिले होते. त्यांच्या राज्यात माणूस माणूस म्हणून सुरक्षित होता. म्हणूनच शिवाजी महाराजांचे स्वराज्य हे तलवारीच्या धाकावर नव्हे शिवाजी महाराजांचे स्वराज्य हे तलवारीच्या धाकावर नव्हे तर न्याय आणि माणुसकीच्या आधारावर उभे होते. महाराजांनी किल्ल्यांना केवळ दगडमातीची रचना मानली नाही, तर ते स्वराज्याचे श्वास होते. प्रत्येक किल्ला म्हणजे एक शाळा होती, जिथे शौर्य, शिस्त आणि त्याग शिकवला जात होता. रायगड, राजगड, प्रतापगड, सिंहगड हे केवळ भौगोलिक ठिकाणे नाही, तर मराठी अस्मितेची जिवंत साक्ष आहेत. आजही त्या किल्ल्यांकडे पाहताना इतिहास बोलताना जाणवतो. शिवाजी महाराजांनी मावळ्यांमध्ये जो आत्मविश्वास निर्माण केला तोच स्वराज्याचा खरा पाया ठरला. राजा आणि रयत यांच्यात भिंत नव्हती, तर नातं होतं. संकटाच्या वेळी महाराज मावळ्यांच्या पुढे उभे राहत आणि विजयाच्या वेळी श्रेय नेहमी सैनिकांना देत. म्हणूनच स्वराज्यासाठी मरण्यास तयार असलेले लाखो शिवभक्त निर्माण झाले. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे फक्त शब्दांतून स्मरण केले नाही, तर त्यांच्या विचारांना मनात जागं केलं आहे. शिवाजी महाराज म्हणजे तलवार नाही, तर धैर्य आहे. सिंहासन नाही, तर सेवा आहे. सत्ता नाही, तर स्वराज्याची जबाबदारी आहे. जोपर्यंत या भूमीत अन्यायाविरुद्ध उभं राहणारा एकही माणूस आहे, तोपर्यंत शिवाजी महाराज जिवंत आहेत. आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वजण एवढीच शपथ घेऊया की शिवाजी महाराजांचे नाव फक्त जयघोषापुरते मर्यादित ठेवणार नाही, तर त्यांच्या विचारांवर चालून आपलं वर्तन घडवूया. सत्याशी निष्ठा, अन्यायाविरुद्ध आवाज आणि देशावर निस्वार्थ प्रेम हाच खरा शिवजयंतीचा संदेश आहे. माझे शब्द संपतील, माझे शब्द संपतील, पण शिवरायांची प्रेरणा कधीच संपणार नाही. कारण इतिहासाच्या पानांवर नाही, तर प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात शिवाजी महाराज कोरलेले आहेत. म्हणून अभिमानाने छाती फुगून पुन्हा एकदा सर्वांनी एकत्र म्हणूया, जय भवानी, जय शिवाजी. शेवटी एवढेच म्हणेन, जो झोपलेल्याला जागं करतो तो क्रांतिकारक असतो. जो झोपलेल्याला जागं करतो तो क्रांतिकारक असतो, पण जो जागलेल्याला दिशा देतो तो शिवाजी असतो, तो शिवाजी असतो. अशाच प्रेरणादायी भाषणांसाठी, इतिहासातील महान व्यक्तिमत्वांचे जीवनकार्य समजून घेण्यासाठी आणि मराठी संस्कृतीचा अभिमान वाढवणारा दर्जेदार कंटेंट पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा आणि प्रत्येक शिवभक्तापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. कारण शिवाजी महाराजांचा इतिहास प्रत्येक घरापर्यंत पोहोचणं हीच खरी सेवा आहे. पुन्हा भेटूया एका नव्या प्रेरणादायी व्हिडिओसह. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.